वर्धा शहरात शिर्डी येथील श्री साईबाबांच्या मूळ पादुकांचे आगमन झाल्याने भक्तांमध्ये उत्साहाची लहर पसरली आहे. या पवित्र प्रसंगी खासदार अमर काळे यांनी साई मंदिरात उपस्थित राहून पादुकांचे दर्शन घेतले. दर्शनावेळी खासदार काळे यांनी साईबाबांच्या चरणी नम्र अभिवादन करून वर्ध्यातील जनतेसाठी मंगलकामना व्यक्त केल्या. त्यांनी मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत भक्तांच्या सोयीसाठी करण्यात आलेली व्यवस्थेचे कौतुक केले. शिर्डी साईच्या मूळ पादुकांची पालखी मिरवणूक वंजारी चौकातून साई मंदिरापर्यंत निघाली. जय जय साई रामाच्या घोषात आणि ढोल ताशांचा गजरात हजारो भक्तांनी उत्साहाने सहभाग घेतला. खासदार अमर काळे म्हणाले, साईबाबांचे दर्शन म्हणजे आत्मिक शांतीचा अनुभव आहे. वर्ध्यात साई भक्तीतून भक्तिभावाचे वातावरण निर्माण होत आहे, हीच खरी प्रेरणा आहे. दर्शनासाठी सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत व्यवस्था ठेवण्यात आली होती. शेकडो भक्तांनी दर्शन घेतले आणि साई मंदिर संस्थानाने विशेष नियोजन केले. भक्तांनी सांगितले की वर्ध्यातील साई मंदिराला या प्रसंगी शिर्डी साई मंदिराचे स्वरूप लाभल्यासारखे वाटले. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी maharashtraत नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.